भक्तांनो, बघा, श्रावण महिन्यातील पहिला दिवस आणि आज तब्बल सत्तर वर्षांनी या पहिल्याच दिवशी आला आहे श्रावणी सोमवार. खरं तर संपूर्ण श्रावण महिना हा महादेवांच्या सेवेसाठी समर्पित आहे. या महिन्यात महादेवांच्या पिंडीवरती दूध अर्पण केल्याने आपल्या आयुष्यात अखंड महादेवांची कृपा राहते. या महिन्यात महादेवांच्या पिंडीवरती शिवमूठ अर्पण करण्यालाही विशेष महत्त्व दिलं जातं. हा संपूर्ण महिना महादेवांना प्रसन्न करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात असंख्य लोक व्रत वैकल्य करतात. मात्र जोपर्यंत तुम्ही श्रावण महिन्यात हे श्रावण सोमवारची कथा ऐकत नाहीत तोपर्यंत तुम्हाला श्रावणाचं पुण्य लाभत नाही. ही कथा म्हटल्याशिवाय तुम्हाला श्रावण सोमवारच्या व्रताचा लाभ होत नाही. आज हीच कथा मी तुम्हा सर्वांना सांगत आहे. आज ही कथा जोही भक्त ऐकेल तो नक्कीच भाग्यवान ठरेल. महादेव तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. महादेव अखंड तुमच्यावरती प्रसन्न राहतील, ज्यामुळे तुमचं भाग्य बदलेल आणि तुम्ही जे काही मागाल ते सर्वच तुम्हाला मिळेल. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणी सोमवारची कथा ऐकवत आहे. ज्यांनीही आज श्रावण सोमवारची पूजा केली आहे त्यांनी ही कथा आवर्जून ऐकावी, कारण या कथेशिवाय आज केलेल्या व्रताचं पुण्य तुम्हाला लाभणार नाही. शिवाय आज इच्छा असूनही ज्यांना जास्त सेवा करणं शक्य झालं नाही किंवा ज्यांच्याकडनं आज महादेवांची कुठलीही सेवा घडली नाही, तर त्यांनीही ही कथा आवर्जून ऐकावी, कारण या कथेमुळे तुम्हाला संपूर्ण श्रावणाचं फळ लाभेल आणि तुमच्या घरामध्ये सुख नांदेल. श्रावण सोमवारची अत्यंत पवित्र कहाणी. अटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्याला चार बायका होत्या. या चारही राण्या राजाच्या खूप आवडत्या होत्या. राजाने एकेकीला एक एक काम वाटून दिलं. पहिलीला दूध दुभत्याचं काम सांगितलं, दुसरीला स्वयंपाकाचं काम सांगितलं, तिसरीला मुला बाळांचं सगळं काही तिनेच बघावं असं सांगितलं आणि चौथी जी राणी होती या चौथ्या राणीला आपली सेवा करायला सांगितली. अशी कामं त्याने वाटून दिली. असे बरेच दिवस चाललं. मात्र पुढे काय झालं, बायका बायकांमध्ये भांडणं लागली.
एक म्हणे, तूच का मुलाबाळांचं करावं, स्वयंपाकाचं का करू नये? दुसरी म्हणाली, हिनेच का राजाची सेवा करावी, आम्ही का करू नये? तिसरी म्हणाली, मीच का स्वयंपाकीन बाई व्हावं? आणि चौथी राणी जी होती ती म्हणू लागली, रोज मीच का राजाची सेवा करावी? अशी चौघींचीही भांडणं लागली. एके दिवशी हे सर्व काही राजाच्या कानी गेलं. राजाचं मन मात्र उद्विग्न झालं, मुख चिंताग्रस्त झालं. तसा तो उठला आणि कशेरीतील बाल्कनीत गेला. इतक्यात तिथे एक विशिष्ट ऋषी आले. राजानं त्यांना नमस्कार केला, बसायला आसन दिलं. वशिष्ठांनी राजाचं मुख पाहिलं, ते त्यांना चिंताग्रस्त दिसलं. मग वशिष्ठांनी त्याचं कारण विचारलं आणि राजाने सांगितलं. मग तात्काळ ऋषी आणि राजा उठले, राणीच्या महाली गेले. चारही राणींना एकत्रच हाक मारली आणि भांडणाचं कारण त्यांना विचारलं. सगळ्यात पहिली राणी आली आणि तिने सांगितलं, मीच का असं करावं? पुन्हा दुसरी राणी आली, ती म्हणाली, मी हे का करू नये? पुन्हा तिसरी राणी म्हणाली, चांगली कामं यांनीच करावी, मग मीच का नेहमी दूध दुभत्यांचं करावं? तेव्हा राजा म्हणाला, वशिष्ठ मुनी, मला यांना हीच कामं सांगावीशी वाटतात. तेव्हा वशिष्ठ म्हणाले, तुम्ही दोन मिनिटं थांबा. आणि मग त्यांनी अंतर्दृष्टी लावली, भांडणाचं कारण शोधून काढलं. नंतर ते पहिल्या राणीकडे वळाले आणि तिला म्हणाले, अगं तुला दूध दुभत्याचं काम सांगितलं आहे ना? ती म्हणाली, हो. त्यावर वशिष्ठ म्हणाले, मग ऐक, तू आदल्या जन्मी एक गाय होतीस, रानात नेहमी चरत असे. तिथे जवळच एक शिवलिंग होतं. भर दोन प्रहारी त्यावर तू दुधाच्या धारा धरीस, त्यावर तू अभिषेक करीत असस आणि त्यामुळेच तुला आज हा जन्म आला आहे. आज तू राजाची राणी झालीस, पण गेल्या जन्माचं व्रत अपूर्ण राहिलं, ते पूर्ण व्हावं म्हणून शंकराने ही आज्ञा राजाला केली आणि त्यामुळे त्यांनी तुला हे काम सांगितलं आहे. तू ते मान्य कर. तुला राजा जसे सांगतात तू तसंच वाग, म्हणजे तुझं कल्याण होईल. अखंड शिवशंकरांची कृपा तुझ्यावरती राहील, असा त्यांनी तिला आशीर्वाद दिला. राणीने त्यांना नमस्कार केला आणि भांडून सोडून दिलं. मग पुढे राजा आणि ऋषी दुसऱ्या राणीकडे वळाले.
तिलाही विचारलं, तू का ग भांडतेस? ती म्हणाली, मीच का स्वयंपाक करावा? नेहमी मीच का स्वयंपाक स्वयंपाकीनबाई व्हावं? याचं मला कारण सांगा. तेव्हा ऋषींनी अंतर्ज्ञान लावलं आणि कारण शोधून काढलं. ते म्हणाले, बाई, तू आदल्या जन्मी एक गरीब ब्राह्मणाची बायको होतीस. तू कोरक वागत असस, तेव्हा दर सोमवारी उपवास करत असत, भिक्षेला जात असायचीस आणि पाच घरी कोरण मागत असायचीस आणि त्याचा स्वयंपाक करून तू महादेवाला नैवेद्य दाखवत असायचीस. ही भक्ती त्याला फार आवडली आणि त्याने तुला आज राजाची राणी केली. आणि म्हणूनच आज राजा तुला हे काम लावत आहे, ते तू मान्य कर. सगळ्यांना जेवू घाल, सगळ्यांचा आत्मा थंड कर, म्हणजे तुझं अर्धवट राहिलेलं जे व्रत आहे ते पूर्ण होईल. मनोभावे राजाची सेवा कर, म्हणजे तुला अखंड शंकर पावतील आणि तुला कैलास लाभेल, असा तिला आशीर्वाद दिला. पुढे ऋषी तिसऱ्या राणीकडे वळाले आणि भांडणाचं कारण विचारलं. ऋषींनी पुन्हा अंतर्ज्ञान लावलं, पूर्वजन्माची हकीकत सांगितली. आदल्या जन्मी तू एक वांडरीण होतीस. दर सोमवारी चांगली चांगली फळं तू शंकराला अर्पण करत असायचीस, स्वतःही उपवास करत असायचीस. असा तुझा दररोजचा नित्यक्रम होता. म्हणून देवानं तुला राजाची राणी केली. तू दिलेल्या फळाची तुला मुलं दिली आणि राजाने ती तुला सांभाळायला लावली, ती सुखानं वाढव. त्यानंतर ऋषी चौथ्या राणीकडे वळाले. तिला भांडणाचं कारण विचारलं आणि तिला सांगितलं, आदल्या जन्मी तू एक घार होतीस, तू आभाळातून उडत होतीस. भर दोन प्रहारी तू रानात असणाऱ्या शिवलिंगावरती छाया धरायचीस आणि म्हणूनच तुला शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी तुला राजाची राणी केली आणि आज राजासोबत तुला पलंगावर बसवले. जसं तुला त्यांनी सुख दिलं तसं तू राजालाही दे, म्हणजे तुझं कल्याण होईल, असा आशीर्वाद दिला. ऋषींनी चारही राण्यांचे समाधान केले आणि भांडण मिटवले आणि राजा आनंदी झाला. पुढे चारही राण्या आनंदाने वागू लागल्या. तसं आजही कथा श्रवण करणारे तुम्ही आम्ही सर्व आनंदाने वागू. जसे त्यांना भगवान शंकर प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा सर्वांना प्रसन्न हो. ही साता व्रताची कहाणी, सुफळ संपूर्णम कहाणी सोमवारची संपूर्ण होत आहे.
आज ज्याने ज्याने मन लावून ही कहाणी ऐकली त्याचा भाग्योदय या श्रावण महिन्यात होणं निश्चित आहे. जय हरी शंकर शिव हरी शंकर शिवशंकर नमो. हे गिरिजापती नमामि शंकर शिवशंकर शंभो. आजची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला मदत होईल.